छत्रपती sambhajinagarच्या Jalna रोडवरील शेकडो अतिक्रमण काढली जाणार आहेत. आजची मुदत मालमत्ताधारकांना दिली गेली आहे. उद्या मनपाकडून अतिक्रमणावर कारवाई होण्याची शक्यता आहे. अतिक्रमण कारवाई विरोधात पुनर्विचार याचिका खंडपीठात दाखल करणार असल्याचं खासदार kalyankale यांनी सांगितलेलं आहे.
छत्रपती sambhajinagarची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या Jalna रोडचा श्वास आता मोकळं होणार आहे आणि तसा ग्रीन सिग्नल देखील देण्यात आलेला आहे. आपण सध्या मुकुंदवाडी परिसरामध्ये आहोत. या परिसरामधली यापूर्वी 229 घरं आणि दुकानं पाडण्यात आलेली होती आणि त्यानंतर जी उर्वरित जी दुकानं होती ती पाडण्यासंदर्भात आता खंडपीठाने ग्रीन सिग्नल दिलेला आहे. त्याची तयारी देखील सुरू झाली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की आपल्या दुकाने ज्या आहेत त्या स्वतःहून काढून घ्या. तर अनेक जे दुकानदार आहेत ते स्वतः दुकान आपली काढतायत. 200 कर्मचारी वार्ड अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली 8 पथके व 20 जेसीबी, 5 पोकलेन, 15 टिप्पर च्या साहाय्याने ही कारवाई केली जाणार आहे आणि या कारवाई दरम्यान 500 पोलीस कर्मचाऱ्यांचा ताफा महापालिकेच्या मदतीला राहणार आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार खंडपीठाने 60 मीटर म्हणजेच 196 फुटांच्या आत येणाऱ्या अतिक्रमणावर कारवाई करण्याची मुभा दिली आहे. दुभाजकापासून 30 मीटर उजवीकडे आणि 30 मीटर डावीकडे टेप लावून कारवाई केली जाणार आहे. जे दुकानदार आहे, जे मालमत्ता धारक आहे ते स्वतःहूनच आपल्या दुकानाचं अतिक्रमण काढत आहे. आजची ही मुदत देण्यात आली आहे आणि उद्या या कारवाईला सुरुवात होणार आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन झिरे, pudhari News, Chhatrapati sambhajinagar. खासदार काळे हे या ठिकाणी आलेले आहे आणि या संबंधित परिसराला ते भेट देत आहेत, लोकांशी ते संवाद साधताय. काय त्यांच्या मागण्या आहेत त्या आपण जाणून घेऊया.
सर्वप्रथम या मुकुंदवाडी परिसरामध्ये दोन आपसात तरुणामध्ये मारामारी आणि बाचाबाची झाली आणि त्याच्यात एका जणाचा खून पडला आणि त्या खुनाचा तपास करण्याचं राहिलं बाजूला, अतिक्रमण केलेले घरं पाडा, मग ते त्यांच्या घरच्या स्वतःच्या जागेत असले तरी पाडा आणि सरकारच्या जागेवर असले तरी पाडा. अरे तुम्ही किमान नोटिसा द्या. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन आहे, टाउन प्लॅनचा ऍक्ट आहे, कोणी काही अतिक्रमण केलं असेल तर किमान त्याला 7 दिवसाची नोटीस दिली पाहिजे, किमान त्याला 30 दिवसाच्या आत त्याचा शहानिशा केला पाहिजे आणि मग घर पाडलं पाहिजे.
निर्देश दिलेले आहे की आजचा दिवस मुदत म्हणून दिलेली आहे.
खंडपीठाला सुद्धा माझी विनंती राहील, मी खंडपीठाच्या विरोधात नाही, मी न्याय देण्याच्या बाजूनेच आहे, परंतु किमान माझ्या घराचा सुप्रीम कोर्टाचा एक न्यायालयाचा निकाल आहे की एखाद्याला जर एखादं घर पाडायचं असेल तर किमान त्याला 7 दिवसाची नोटीस त्याच्या प्रॉपर्टीला किंवा अतिक्रमण असेल त्याला दिली पाहिजे. हे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. आमची न्यायालयाला विनंती आहे, आम्ही न्यायालयाचा आदर करणारी माणसं आहोत, आम्ही हुकुमशाहीची माणसं नाही आहे. म्हणून न्यायालयाला सुद्धा माझी विनंती राहील की इथल्या मंडळीची कोर्ट कमिशनरला पाहणी करायला लावा आणि जर 45 मीटरचा रस्ता असेल डीपी प्लॅन तर 45 मीटरचा घ्या आणि सरकारने सँक्शन केलेला रस्ता 60 मीटरचा असेल तर आम्ही 60 मीटरला सुद्धा तयार आहोत.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन झिरे, pudhari News, Chhatrapati sambhajinagar.